मॅनेज तर केला ना बिचाऱ्यांनी.
हम्म. मी जाईपर्यंत तिने भांडे वगैरे घासले होते, पाणी भरलं होतं. सात वाजता पाणी येतं ना,
हम्म.
मग तेवढं तरी केलं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी आलेली आहे सेकंड वॉशसाठी. दोन दिवस मला कसं गेलं माझे माझं मलाच माहिती, कारण मान ही एकदम स्ट्रिक्ट ठेवायला लागती आणि केसांना अजिबात कोणतं वळण नाही पडू द्यायला पाहिजे असं असतं. तर मला भीती वाटत होती की ही काय बोलते मला आता पार्लरवाली, कारण आपल्यापेक्षा जास्त त्या लोकांना पण त्रास असतो, टेन्शन असतं की हे लोकं व्यवस्थित ठेवतील का नाही, आपले पैसे जातात पण, अ, त्यांना असा त्रास असतो की हे लोकं ठेवतील का नाही, कारण शेवटी त्यांचा मेहनतीचा प्रश्न असतो आणि दुसऱ्यांना लुक, कारण हा परमनंट पे केलेला आहे आणि दुसऱ्यांनी पण, अ, आता मला लोकांनी विचारलं, मी त्या पार्लरवाल्याचं नाव सांगणार, त्याच्यामुळं ते पण एक एक असं कस्टमर वगैरे येतात. तर ते असतं कुठंतरी की, अ, जर चांगलं नाही दिसलं किंवा फिनिशिंग चांगली नाही आली की आपण परत अरे हे कुठून केलं, मग परत पार्लरवालीवरच येतात. तर ठेवणं हे आपल्या हातात असतं. दोन दिवस त्याच्यासाठी पूर्ण त्याची काळजी घ्यावी लागते, मेंटेन ठेवावं लागतं. दोन दिवस प्रॉपर काळजी घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी वॉश असतो आणि मग हा वॉश करण्यासाठी मी आलेली आहे.
तुम्ही दिसतच नाही पाण्यात, तेवढं फक्त हालू नको.
तर मला असं मना मला असं वाटत होतं की अरे ही काय बोलते आता मला, पण तुम्हाला सांगते तिने एवढी मला शब्बासकी दिली, अरे तू एकदम छान केस ठेवलेत, खूप सुंदर ठेवले. लोकांना मी ना, अ, मला टेन्शन येतं की नाही का हे लोकं करतील का नाही, पण तू एकदम छान केलेलं आहे, खूप छान, अ, ते मेंटेन ठेवले किंवा मला कोणतीच, अ, म्हणजे, अ, हे नाही केलं.
नंतर तू बघशील ना,
तर मी म्हटलं की हो, मला हे अगोदर दोन वेळा मी केलेलं आहे आणि माझं कसं आहे, पैसे आपले जातात म्हणल्यानंतर आपण प्रॉपर काळजी घेणं गरजेचं आहे.
बघशील ना नंतर. त्याला प्रेमाने बोल ना,
मग थोडासा फार आपल्याला त्रास का होईना पण आपले पैसे जात आहेत आणि आपण छान दिसण्यासाठीच हे करतोय म्हटल्यानंतर थोडासा त्रास घेणं,
आधीच कामाचे नाही, आधी एक तर हे असतं.
प्रेमाने बोल.
अ, आहेच ना स्वाभाविक.
त्याला किती जीव त्यात किती टाकलेस
मग आपण तो त्रास घेतलेला दोन दिवस काय नाही, पण ते वर्षभर हे टिकतं.
नाही, कसं बोलतो ते.
पण म्हणे मला खूप दिवस खूप लोक मला विचारतात की ताई तुम्ही हे कुठून केलं, किती दिवस जातं काय, तर
चालूच आहे.
नंतर परत बोल.
हे ना परमनंट मी केलेले आहे. तर आपली रिग्रोथ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आपले हे हेअर तसेच राहतात.
माघारी बाई गर्दी हा.
आणि शॅम्पू कंडिशनर हे, अ, मेंटेन ठेवण्यासाठी, मग केस जसेच्या तशी किंवा शाईन त्याची
वहिनी असं बोलू नको, भांडण करतायत. आता तू माझी आहेस म्हणून मी तुला बोलू शकते.
ते पण मारामारी
राहण्यासाठी आपल्याला देतात ते.
हा, अरे मारामारी करतायत, तुला नाही माहिती.
तर तिने मला खूप छान म्हटली, खूप सुंदर ठेवलेस तू, मला पहिलीच कस्टमर अशी आहे तिने खूप छान सुंदर असं ठेवलं, अ, जे, अ, केली मी ट्रीटमेंट ती, तर मला पण
तू अजून माझ्या व्हॉट्सअपला नाही आहे. लिटरली ना आता कंपल्सरी सगळ्यांना हे चांगले लागले नाही नाही
नाही ती.
खूप छान वाटलं. कारण माझं प्रत्येक वेळी मी असंच करते, आपलं जर जिथं पैसे जाणार आहे किंवा वजनचं म्हणाल तुम्ही तर वजनाचं पण तसंच आहे.
कटिंग नाही आहे जास्त तिची. तिची स्ट्रेटनिंग केलेली आहे ना, तिचा तिसरा डोस होता आता.
नाही, दुसरा होता ग.
आपले जर पै-, पैसे खर्च होतात तर आपण प्रॉपर लक्ष देणं गरजेचं आहे, कारण शेवटी आपले पण पैसेच आहेत आणि ते कुठं पण हे नाहीत.
तिला विचार ती किती वाजता आलेली त्या दिवशी.
आपण चांगलं दिसण्यासाठी किंवा
ए,
ओ बोला.
चांगलं राहावं, जसं आहे तसं राहावं ह्यासाठीच खर्च करत असतो.
किती वाजता आलेली ती?
तर आपण कंटाळा करून काय उपयोग नाही.
साडेबाराला आलेली ती. साडे आठला गेली.
त्याच्यामुळं मग मी हे, अ, काळजी घेते मला आणि, अ, मला खूप छान म्हणतात लोकं.
काय करशील? तिला दोन वाजता सुरू वाटते. साडे दहा तर पाच तास लागतात.
मग तुम्ही करता तर तुम्ही व्यवस्थितच ठेवता असं, तर छान वाटतं हे बघून.
येऊन काय उपयोग नाही, दोन तास लेट केलाय.
तर आता इथं मी सेकंड वॉशसाठी आलेले, वॉश वगैरे झालाय करून.
हे बघ, अशी स्किन पाहिजे
आता
आता एरी का तुला बसवते
मोबाईलमध्ये
आता केलं सेकंड वॉशनंतर तुम्ही कसं पण क्लिप लावा, काय करा, काही नसतं, पण तोपर्यंत तुम्हाला जी केसं जशी ठेवलेली आहेत तसेच ठेवायचेत, कानामागे नसतात टाकायचे, नाही तर तसंच
मी. नाही, पण मला आता गावी जस्ट जायचंय ना, अचानक तू अचानक आलीस ना. अचानक ठरलं म्हणून मी आली, नाही तर मी उद्याच येणार होती.
नाही.
त्याचं ते हे येतं सगळं. तर त्याच्यामुळे प्रॉपर त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं.
उद्या शनिवार आहे. उद्या शनिवार आहे.
मी दोन दिवस पूर्ण ताटले, म्हणजे स्वयंपाक करताना म्हणा काय करताना म्हणा, सगळी केस अशी समोर, झोपताना पण केस अशी व्यवस्थित
खरंच तोंड दिसणारच नाही तुझं. मास्क लावणार आहे.
नाही, गोंगट घालणार.
ठेवूनच झोपायचं, नाही तर मग ते तसंच पडणार त्याचं हे.
काय बोलतो आपण त्याला, बुरखा घालणार आहे.
आणि त्यानंतर तोंड धुवायचं नाही, त्याला पाणी लागू द्यायचं नाही.
हे बघ ना, अशी स्किन दिसली पाहिजे मोबाईलमध्ये आहे तशी.
आणि दोन दिवस बरोबर एवढं गरम झालं की नाही, स्वयंपाक करताना असं हीट
खरं खरं.
सांग कशी.
होऊ द्यायचं नाही, केसामध्ये घाम येऊ द्यायचा नाही, नाहीतर मग त्याचा काय उपयोग नाही होत असं होतं.
बोल ना कशी कशी सांग.
तर केस थोडंसं जरी ओले झाले ना तरी ते केसांचं ते सगळं निघून जातं.
नको आता होऊ दे. तू अशीच जाणार आहेस. अशीच आता मी जाईल, गावालाच जाईल अशी.
आणि पावसाळ्यात हे करत नाहीत, पण त्या दिवशी मी केलं आणि लगेच नाही का पाऊस यायला लागला.
शी, आता काय करू मग? जरा शांती घे, मला एवढं सहन करू दे.
एवढा वेळ थांबलो, थोडा वेळ थांबलो.
अरे म्हणलं काय झालं हे पाऊस, म्हणजे पाऊस आला की ते
ऐक ना जरा, काहीतरी असेल त्याच्या
बरं आता
पावसात जर केलं नाही हे ते मॉइश्चर पकडतं आणि त्याच्यामुळे पूर्ण ट्रीटमेंटची वाट लागते.
मागे तुला थांबवतोय. असं नको बोलू. मला काय नाही, पण एक तर काय लुक खराब ते बरं काय वाटत.
तर बरोबर हे माझ्या संकट आली होती, पण त्यातून ते निघलं आणि झालं. तर छान आता स हे करायला आले मी. सेकंड वॉश झाल्यानंतर आपलं एकदम आपण कसे पण रब्बाय टप कसं पण यूज बांधू शकतो वरती किंवा काही करू शकतो जसं आहे तसं.
झोप हे आता तिथं उभी राहिली ना का मग झोपायला जाशील. झोप लवकर. हा, नाही तर मी झोपल का हा, झोप.
पण हे झाले. आता वॉश झाल्यानंतर सिरम वगैरे लावला तिने आणि त्यानंतर मग आता ड्राय करायचे केस वगैरे.
अरे तू झोप ना, वर सगळा बेड आहे.
तर छान वाटतं मला हे केल्यानंतर.
मॅगी खा थोडा, पॉज कर.
तर ह्याचे पैसे किती, माझ्या लेंथला किती काय, तर आता काही मी सांगू शकत नाही लेंथला माझ्या किती.
हा मॅगी बरोबर आहे ना.
तर पण अगोदर जशी नॉर्मली तुम्ही विचारू शकता
असं बरं नाही वाटत ना, लेट यायला जायचं आहे ना आपल्याला.
पार्लरमध्ये जाऊन की माझ्या लेंथसाठी मी किती खर्च, म्हणजे त्याच्यातून तुम्ही माहिती काढू शकता.
मग आता नेक्स्ट टाइम ना तुला गावाला जायचं असेल ना, आधी दोन दिवस येणार.
शोल्डर लेंथ जे असेल ना तर शोल्डर लेंथला चार पाच
शी शी बघ.
सांगायच्या अगोदरच ना.
असते शोल्डर लेंथपर्यंत.
हा, पॉईंट बघ कसे पॉईंट टाकायला ठेवले.
मग तुम्ही जाऊन विचारू शकता की तुम्हाला किती लागू शकतात किंवा मला किती लागू शकतात. तर तर चालेल. तर आता आवरते, कारण आज भरपूर शॉपिंग पण करायची. दोन तीन दिवसापासून मी खूप असं दमल्यासारखे झाले मला, कारण इकडं जा तिकडं जा आणि
कुठले केसांना हात नाही लावता?
नाही ग, मालिश करते.
शेवटी गावाला पण जायचं आहे, त्याच्यामुळे सगळी
तशी तसे आहे तशीच.
मालिश करते, काय नाही करत.
तयारी करायची, इकडून सगळं घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे मग परत ते टेन्शन आहे.
ते पण केसांची नाही करत आहे, इथलं करते, स्कॅल्पला करते.
तर आता सगळं झालेलं आहे, केस केस ड्राय वगैरे करून झालेले आहेत आणि इथं फिनिशिंगसाठी शेवटचं ते कट वगैरे देतात, त्याच्यावरती फ्री असतो कट, कारण फिनिशिंग ते व्यवस्थित आली पाहिजे. कारण खालचे आपले जे केस असतात ना ते पूर्ण ड्राय हे झालेले असतात, काय म्हणतात आपण, डॅमेज झालेले असतात, त्याच्यामुळे ते कापणं गरजेचं आहे. आणि मी समोरचे पण काढलेले आहेत फ्लेक्स जरा, आणि पाठीमागून पूर्ण अगोदर मी you cut केला होता आणि आता प्लेन असं पूर्ण सरळ कट केलेला आहे, तर छान दिसतो त्याच्यामध्ये पण. तर असा कट केलेला आहे. आणि इथं पण मला टाईम झाला, आले होते मी पण अर्धा तासात झालं, म्हणजे सगळं अर्धा एक तासामध्ये, तरी पण तरी पण आता दिवाळीचं सीझन असल्यामुळे गर्दी असते पार्लरमध्ये पण पूर्ण सगळ्यामध्ये. तर कसा वाटतोय माझे केस आज आत्ता कसे वाटतात नक्की सांगा मला. त्यानंतर आम्हाला करायचे आहे शॉपिंग, तर शॉपिंगला जायचं आहे. तर त्यानंतर शॉपिंगला आम्ही गेलेलो. इथं वेदांचे वगैरे कपडे मी बघते सिलेक्ट वगैरे.
हो झालं. टी शर्ट द्या एक. वेदू आवडते का? हम्म?
तर मला पण शॉपिंगचे व्हिडिओ दाखवायचे आहेत, माझे शॉपिंग, समीक्षाचे, वेदांचे आणि काय काय घेतलं. गावाला जात जायचं म्हटल्यानंतर भरपूर सारी शॉपिंग असते, तर त्या दोन दिवस ह्याच्यामध्येच गेलेत, खूप दमल्यासारखं होतं आहे. आणि घर गावाला जाऊन दिवाळी पण करायची अजून, तरी बरं इथं अजून दिवाळी वगैरे केली नाही आम्ही. तर तुम्हाला शॉपिंग पण दाखवणार आहे, तर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये जर वेळ मिळाला तर नक्कीच तुम्हाला शॉपिंग वगैरे दाखवेल मी कशी काय घेतली वेदांतला कपडे, समीक्षाला माझे सगळ्यांचे कपडे आणि ऑल जी आहे खरेदी ती सगळी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे वेदांची वगैरे कपडे झाली. त्यानंतर
असं वालं असं वालं आहे का?
त्यानंतर परत एकदा फेरी मारायला लागली आम्हाला आईंची नाकाची त्यांची साडी घेण्यासाठी आम्ही परत एकदा गेलो. दोन दिवस रुपालीला मला चैन नाही, अजिबातच नाही चैन, कारण ह्याची कपडे त्याची कपडे, परत इथून गावाकड गावाला साड्या म्हणजे आईंना सासूबाईंना त्यांना साड्या घेऊन जायच्या होत्या, त्याच्यामुळं खरेदी करायला परत आम्ही एकदा गेलो.
काय ग? हा ना.
म्हणजे इकडंच पोरांची कपडे खरेदी करायला गेलो, पण आम्हाला माहीत नव्हतं की नऊवारी साड्या कुठं भेटतील. मग परत मार्केटमध्ये आणि परत तिकडून तिकडं असं दोनदा इकडून फेऱ्या मारून झाल्या.
काय?
तर मी तोपर्यंत समीक्षाला घरी पाठवलं, म्हटलं तोपर्यंत पाणी वगैरे भरून ठेवेल आणि त्यानंतर मग हे करू.
हम्म.
तर आता इथं आम्ही चाललेलो आहे कपडे वगैरे घ्यायला, साड्या घ्यायला, आणि पूर्ण दिवस आमचा असा फिरण्यावारी गेला.
नऊवारी साडीचं नाव आहे बघ.
माहेर साडी.
आणि तुमची शॉपिंग झाली का? आमची तर चालूच आहे. तुमची शॉपिंग झाली का नक्की सांगायला विसरू नका. आणि दिवाळी पण झाली का? तुमच्या सगळ्यांना, घरादाराला, तुमच्या परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.